नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लहान बाळांचं ब्रेस्टफीडिंग हे कसं सोडवायचं आणि कधीपर्यंत म्हणजे किती वयापर्यंत बाळाचं ब्रेस्टफीडिंग हे सोडलं पाहिजे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही जी फेज आहे ना लहान बाळाच्या आयुष्यामधले, हा एक चेंज आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस बाळाचं ब्रेस्टफीडिंग सोडतो हा बाळाच्या आयुष्यामधला हा खूप मोठा चेंज आहे आणि आईच्या आयुष्यामधला पण हा खूप मोठा चेंज असतो. यांनी बाळालाही त्रास होतो आणि आईलाही त्रास होतो. मी आज अशा काही टिप्स सांगणार आहे, माझा काही असा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की त्यांनी बाळाला पण त्रास होणार नाही आणि आईला पण त्रास होणार नाही. जे मी माझ्या बाळाचं ब्रेस्टफीडिंग सोडलं तर तिलाही काहीच त्रास झाला नाही आणि मलाही काहीच त्रास झाला नाही. अशी मी एक पारंपरिक पद्धत तुम्हाला आज तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. मी ज्यावेळेस हे ब्रेस्टफीडिंग सोडायचं, बाळाचं ब्रेस्टफीडिंग सोडवायचं, हे कसं सोडवायचं हे ज्यावेळेस मी युट्यूबवरती सर्च केलं त्यावेळेस मला खाली असे थंबनेल आले की बाळाचं ब्रेस्टफीडिंग हे दोन दिवसात सोडवा, हे औषध वापरा आणि बाळाचं ब्रेस्टफीडिंग हे दोन दिवसात सोडवा, हे औषध वापरा आणि दोन दिवसामध्ये बाळाचं ब्रेस्टफीडिंग सोडवा. तर मी ही एक गोष्ट सांगते, प्लीज असे व्हिडिओ बघू पण नका. खूप मोठी स्टेप असते हे लहान बाळाच्या आयुष्यामध्ये ब्रेस्टफीडिंग सोडणं. बाळाच्याच आयुष्यामधली नाही तर आईच्या आयुष्यामधली पण खूप मोठी फेज असते आणि दोन दिवसामध्ये कुठल्याही बाळाचं ब्रेस्टफीडिंग हे सोडता येत नाही, कारण की ब्रेस्टफीडिंग सोडणं हे बाळाच्या आयुष्यामधली खूप मोठी फेज असते. अचानक जर तुम्ही बाळाचं ब्रेस्टफीडिंग सोडलं तर बाळाला डिप्रेशन येऊ शकतं, बाळाला म्हणजे बाळ आजारी पडू शकतं आणि बाळालाच नाही तर आईला पण त्रास होऊ शकतो. कुठल्याही प्रकारचं औषध वगैरे यूज केलं नाही, कुठल्या प्रकारचं कोरफड वगैरे यूज केलं नाही, तिला वेगळं झोपवायची पण मला गरज लागली नाही. अगदी स्टेप बाय स्टेप मी तिचं ब्रेस्टफीडिंग सोडलेलं, अगदी नऊ महिन्यापासून तर दीड वर्षापर्यंत. त्याच्याबरोबर मी एक गोष्ट तुम्हाला सांगेल की दोन दिवसात जर तुम्हाला बाळाचं ब्रेस्टफीडिंग सोडायचं असेल तर एक तुम्हाला एक्झाम्पल देते. ब्रेस्टफीडिंग हे बाळाचं एक व्यसन असतं, म्हणजे जसं आपल्याला व्यसन असतं, एखाद्याची दारू तुम्ही दोन दिवसात सोडू शकता का? दारू सोडा, पण तुम्ही चहा तुमचा दोन दोन दिवसात सोडू शकता का? नाही, चहा लगेचच्या लगेच सुटत नाही. जर तुम्ही लगेचच्या लगेच चहा सोडला म्हणजे उद्यापासून जर तुम्ही चहाच घेतला नाही तर लगेच डोकं दुखणं, आपल्या शरीरामध्ये लगेच बदल होतात. तर ती बाळाची ती एक खूप मोठी फेज आहे, म्हणजे एक दी एक वर्षाची दीड वर्षाची ती एक फेज आहे, ती अचानक आपण बाळाची सोडू शकत नाही. एक दोन दिवसात, तीन दिवसात, आजच लगेच आजपासूनच बाळाचं ब्रेस्टफीडिंग सोडायचं तर लगेच ती सोडत नाही. ती थोडीशी प्रोसेस आहे. एक दीड महिन्यामध्ये तुम्ही जरी पण बाळ आता तुमचं दोन वर्षाचं आहे ना, जर मी मी ज्या पुढे स्टेप सांगणार आहे तर तुम्ही दोन महिने जरी यूज केले ना तरी पण बाळाचं ब्रेस्टफीडिंग हे सोडू शकता तुम्ही बिना औषधाशिवाय किंवा बिना काही ब्रेस्टला ब्रेस्टला काही लावल्याशिवाय. अशी मी पद्धत आज तुमच्या बरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. बेबी केअर असेल, बेबी ऍक्टिव्हिटी असतील, बेबी ब्लॉग्स असतील, असा माझ्या बरोबरचा दोन वर्षातला तिचा अनुभव असेल, अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, ते सगळं मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबमुळे माझा चॅनल हा मॉनिटराईज होईल आणि भरपूर आयांपर्यंत हा पोहोचेल. आणि हा जो व्हिडिओ आहे ब्रेस्ट फिडिंग सोडण्याचा, जर कुणी ह्या फेजमधून जात असेल, कोणती आई ह्या फेजमधून जात असेल की बाळाचं ब्रेस्ट फिडिंग सोडते पण सुटत नाहीये, तर त्या आईला तर त्या पॅरेंट्सला, त्या आईला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझा कोणता नवीन व्हिडिओ आला तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. की ज्यावेळेस तुम्ही त्या फेजमधून जात असाल, ब्रेस्ट फिडिंग सोडण्याच्या फेजमधून जात असाल, तुमच्या बाळाच्या बाळाचं ब्रेस्ट फिडिंग हे सोडवायचं आहे, तर घरातल्यांना पण याच्यामध्ये सामील करून घ्या. म्हणजे अगदी नवरा असेल, सासू असेल, सासरे असेल, तर त्यांना ही गोष्ट समजून सांगा की दीड वर्षापर्यंत बाळाचं ब्रेस्ट फिडिंग सोडणं हे खूप गरजेचं आहे. कारण की दोन तीन वर्षाचं बाळ झाल्यानंतर ब्रेस्ट फिडिंग हे सोडता येत नाही, बाळाला समजायला लागतं आणि खूप कठीण परिस्थिती होते बाळाचं पुढे ब्रेस्ट मिल्क सोडायला. बाळ ऑलरेडी चालायला पळायला लागतं, वरचं सगळं अन्न खायला लागतं आणि जर तुम्ही ब्रेस्ट मिल्क दिलं तर ते वरचं जेवण जास्त करत नाही, जितके त्याला कॅल्शियम आयर्न पाहिजे असतात ते त्याला भेटत नाही. आणि मेन म्हणजे आईचं पण कॅल्शियम आयर्न सगळं कमी होतं, त्याच्यामुळे आईचे केस गळतात, तोंडावरती चट्टे येतात, वाण येतं, डोळ्याखाली काळं होतं. त्यामुळे आईसाठी पण हे खूप गरजेचं आहे आणि बाळासाठी पण हे गरजेचं आहे की दीड वर्षापर्यंत बाळाचं ब्रेस्ट मिल्क हे सोडलं गेलं पाहिजे. तर पुढे बघूया की मी माझ्या बाळाचं ब्रेस्ट मिल्क हे कसं सोडलं. तर मी हे खूप स्टेप बाय स्टेप सोडलेलं. म्हणजे ब्रेस्ट मिल्क हे मी तिचं नवव्या महिन्यापासून सोडण्याची तयारी सुरू केली होती. म्हणजे ज्यावेळेस ती नऊ महिन्याची होती त्याच वेळेस मी तिचं ब्रेस्ट मिल्क सोडण्याची तयारी ही सुरू केली होती. तर ती कशी पद्धतीने की लगेच मी तिला काय ब्रेस्ट मिल्क दिलंच नाही नवव्या महिन्यात असं नाहीये. नवव्या महिन्यामध्ये बाळ हे वरचं अन्न पूर्णपणे खायला चालू करतं. जसं आपण मोठ्या जसं आपण मोठ्या माणसाला पूर्ण डाएट देतो, पूर्ण जे काही जेवण देतो, सगळं जेवण हे नऊ महिन्यानंतर बाळाला आपण देऊ शकतो, त्याच्यातून कॅल्शियम आयर्न सगळं भेटतं. तेच मी नवव्या महिन्यापासून काय केलं होतं, ती दिवसातून तीन ते चार वेळेस प्यायची. आता मी याच्यावरती रिसर्च केलेला आहे की टाइम टू टाइम बाळाला पाजतात, म्हणजे वेगळ्या देशामध्ये वगैरे टाइम असतोय दहा वाजता, एक वाजता, दहा वाजता ब्रेस्ट फिडिंग केली की एक वाजता करायचं, चार वाजता, सहा वाजता, असं दिवसातून टाइम टू टाइम असतो. पण आपल्या याच्यामध्ये कसं असतं की बाळाला जेव्हा भूक लागेल आणि आठवण येईल त्याच्याच वेळेस आपण ब्रेस्ट फिडिंग करतो. तसंच मी ज्यावेळेस तिला आठवण येईल ना दिवसातून कधी नऊ महिन्याच्या असताना, तर नऊ महिन्याच्या असताना ती दिवसातून किमान तीन ते चार वेळेस ती ब्रेस्ट मिल्क प्यायची, तीन ते चार वेळेस तिचा टायमिंग होता. तर मी काय केलेलं, ज्यावेळेस ती नऊ महिन्याची झाली त्यावेळेस मी प्रत्येक आठवड्याला एक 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 स्किप करत गेले. पहिल्या आठवड्यामध्ये मी तिला फक्त चार दिवस म्हणजे चार टाइम, दिवसातून चार टाइम पाजलं. दुसऱ्या आठवड्यामध्ये फक्त तीन टाइम पाजलं, तिसऱ्या आठवड्यामध्ये फक्त दोन टाइम पाजलं. आणि असं मी ज्यावेळेस ती एक वर्षाची झाली, बारा महिन्याची झाली, तर बारा महिन्यापर्यंत ती फक्त एक ते दोन टाइमच ब्रेस्ट मिल्क हे पेत होती. आणि पूर्ण ज्यावेळेस ती एक वर्षाची झाली, एक वर्षाची झाल्यानंतर दिवसाचं ब्रेस्ट फिडिंग मी तिला हे पाजलंच नाही. फक्त एक वर्षानंतर, एक वर्षानंतर काहीतरी एक दोन महिने, ज्यावेळेस ती तेरा चौदा महिन्याची होती तर एक टाइम वगैरे ती दिवसातून प्यायची. पण तेरा चौदा महिन्याची ज्यावेळेस ती झाली तर तेरा चौदा आणि पंधरा महिन्याची झाली त्यावेळेस मी दिवसाचं पूर्ण तिचं ब्रेस्ट फिडिंग बंद केलं होतं. फक्त रात्री झोपताना पाजायची आणि झोपल्यानंतर रात्रीची जेव्हा ती उठायची, एक पूर्ण रात्रभर ज्यावेळेस ती उठणार त्यावेळेसच मी रात्रीच तिचं ब्रेस्ट मिल्क हे ठेवलं होतं. एक वर्षानंतर एक वर्षानंतर एक दोन महिने पण तुम्ही हे ट्राय करू शकता. तर मी एक वर्षानंतर दोन ते तीन महिने म्हणजे ज्यावेळेस ती तेरा चौदा महिन्याची होती तेव्हा चौदा ते पंधरा महिन्यानंतर तिचं दिवसाचं पूर्णपणे ब्रेस्ट मिल्क हे पूर्णपणे मी बंद केलं होतं. परंतु एक गोष्ट तिच्याबरोबर काय व्हायची, जर प्रवासात गेलं ना तर प्रवासात जाताना तिला ब्रेस्ट मिल्क हे कधी कधी लागायचं. म्हणजे ज्यावेळेस मी तिला मांडीवर घ्यायची ना, अशी ज्यावेळेस ती तेरा चौदा महिन्याची होती आणि आम्ही जो गावाला वगैरे गेलो तर मांडीला घेतलं तर तिला ती म्हणजे फिडिंगची ब्रेस्ट फिडिंगची आठवण यायची. तर याला मी ऑप्शन म्हणून काय केलं होतं की बॉटल यूज केली होती, म्हणजे गाईचं दूध आणि बॉटल. मी शक्यतो बॉटल ही पूर्ण वर्षभर म्हणजे ज्यावेळेस ती ब्रेस्ट मिल्क करायची तर मी बॉटल यूज नव्हती केलेली, कारण की बॉटलमुळे मला असं वाटायचं की बाळाचे होठ वगैरे मोठे होतात की काय, म्हणून बॉटल यूज नव्हते केलेलं. फक्त प्रवासामध्ये मी बॉटल यूज करायचे. जर बाळ तुमचं दिवसाचं सुटतच नसेल तर तुम्ही बॉटल यूज करू शकता, बॉटल पण बॉटल यूज करू शकता. बॉटल पण खूप मदत होते की बाळाचं ब्रेस्ट मिल्क यांनी सुटून जातं रात्रीचं पण. असं मी चौदा ते पंधरा महिन्यापर्यंत केलं. चौदा ते पंधरा महिन्यापर्यंत कंटिन्युअस तिचं दिवसाचं पूर्णपणे ब्रेस्ट मिल्क हे बंद झालं होतं. आता स्टेप टू होती की मला रात्रीचं तिचं ब्रेस्ट मिल्क हे सोडायचं होतं. तर रात्रीचं सोडताना काय करायचं, रात्रीचं फक्त मी तिला झोपताना पाजवायचे. पंधरा सोळा महिन्याची होती, सतरा महिन्यापर्यंत फक्त तिला रात्रीचं झोपतानाच लागायचं. दिवसभर ती कधीच माझ्याकडं ब्रेस्ट मिल्क मागत नव्हती, फक्त रात्री झोपताना तिची सवय होती. ती दोन ते तीन महिने तिची ती सवय होती, दोन महिने झोपतानाच लागायचं. मग दोन महिन्यानंतर मी काय केलं, थोडंसं चेंज करायला सुरुवात केली. म्हणजे एक दिवस द्यायची, एक दिवस द्यायची नाही, एक दिवस तिला गाणे वगैरे म्हणूनच झोपवायची. असं एक दोन दिवस अल्टरनेट डे मी तिला द्यायला चालू केलं होतं. कधी कधी तीन चार दिवसाचा पण गॅप व्हायचा. तुम्ही असं अल्टरनेट डे देता ना तर जास्त दिवस लागत नाही रात्रीचं ब्रेस्ट मिल्क सोडताना, कारण की सगळं दिवसभराचं पण बाळाचं ब्रेस्ट मिल्क सोडतं, फक्त रात्रीचं बाळाचं सुटत नाही. रात्रीचं झोपताना पण आणि रात्रभर पण सारखं सारखं हे उठत असतं. तर रात्रीचं झोपताना मी भरपूर तिच्याबरोबर ऍक्टिव्हिटी केल्या, गाणे म्हटले, काही थोड्या दिवस तिच्या पप्पांकडे पण झोपायला द्यायची, पण तिच्या पप्पांकडे कधी कधी शक्यतो झोपलीच नाही, परंतु गाणे वगैरे म्हणून किंवा मग जी दुपारची ती झोपायची ना तर दुपारची मी तिला थोडाच वेळ झोपवायची, जास्त वेळ तिला मी झोपत नाही. दिवसातून जर एक दोनदा तिला झोपत असेल ना तर चारच्या पुढं कंपल्सरी मी तिला झोपवायचीच नाही, कारण की मला रात्रीचं तिचं ब्रेस्ट मिल्क हे सोडवायचं होतं. आणि मग ती आठ नऊ वाजता झोपी जायची आणि मग तिला झोपताना पण लागायचं नाही. असं मी एक एक महिनाभर केलं, अल्टरनेट डे दिलं. अल्टरनेट डे पण बाळाला द्यायचं आहे. अल्टरनेट दिल्याने काय होतं, ते आईला जास्त फायदा होतो. तो कसा, आईचे जे हार्मोन्स असतात ना त्याच्यामुळे हार्मोन्सला ते कळतं आणि ते जास्त ब्रेस्ट म्हणजे प्रोड्यूस होत नाही, जास्त मिल्क हे प्रोड्यूस होत नाही. हार्मोन्सला पण सिग्नल जातो की कधीतरी बाळ पितंय, कधीतरी बाळ पित नाहीये. मग ते जेव्हा बाळ पिईल ना त्यावेळेसच ते मिल्क हे मिल्क प्रोडक्शन होतं, म्हणजे तो सिग्नल होतं, तेव्हाच ते मिल्क तेवढंच ते बनतं. बाळ जितकं पितंय तितकंच, बाळ जितकं सिप करतं ना तितकंच दूध आपल्या शरीरामध्ये बनत असतं.
त्याच्यामुळं अल्टरनेट डे हे नक्की ट्राय करा. अल्टरनेट डेमुळं आईला काहीच त्रास होणार नाही, काहीच त्रास होत नाही, आईला शक्यतो काहीच त्रास होत नाही. ज्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला काही त्रास होऊ नये तर ही गोष्ट समजून घ्यायची की तिला अल्टरनेट डे द्यायचं. एक दोन दिवस त्रास होतो त्रास होतो म्हणजे एक दोन दिवस त्रास होऊ शकतो की जास्त ज्या आईला जास्त दूध आहे त्यांना जास्त त्रास होऊ शकतो. परंतु म्हणजे अल्टरनेट डे जर तुम्ही दिलं, दिवसाचं पूर्ण बंद केलं आणि अल्टरनेट डे नंतर सतरा अठरा महिन्याचं झाल्यावरती चालू केलं तर आईला पण काही त्रास शक्यतो होत नाही. मला म्हणजे मला तरी झाला नव्हता. त्याच्यानंतर मी तिचं रात्रीचं पूर्ण रात्रीचं ब्रेस्ट मिल्क हे कसं केलं म्हणजे स्टेप थ्री झाली ही, म्हणजे स्टेप तीन मध्ये मी तिचं ब्रेस्ट मिल्क सोडवलेलं. आता मला झोपताना तिला ब्रेस्ट मिल्क लागत नाही, दिवसभर तिला लागत नव्हतं, फक्त रात्रीची ती ब्रेस्ट मिल्क म्हणजे पिण्यासाठी ती उठायची आणि तिची ती सवय होती. आता हे कसं बंद करायचं हा मलाही प्रश्न पडला होता. मी विचार करत होते कोरफड वगैरे लावू आणि मग नंतर किंवा मग बॉटल वगैरे देऊन तिचं ब्रेस्ट फिडिंग हे बंद करू असा मी विचार करत होते. पण एक दिवस म्हटलं की दोन तीन दिवस आपण बघू की तीन दिवस तिला द्यायचंच नाही. मग मी हे ट्राय केलं की तीन दिवस आहे ना रात्रीची जरी ती उठली ना तरी मी तिला दिलंच नाही. म्हणजे जरी उठली ना ती थोडीशी रडायची आणि रडल्यानंतर मग ती खूप झोपेत असायची म्हणून झोपी जायची. तिची ती सवय होती की रात्रभर नाही उठायची असं तिची सवय होती. थोडीशी फक्त उठायची पण ती कंटिन्युअस रात्रीची जर तिने चांगलं जेवण केलेलं असेल ना, संध्याकाळचं आठ वाजता चांगली पेज वगैरे खाल्लेली असेल ना, भाकरी वगैरे खाल्लेली असेल तर तिला भूक रात्रीची लागायचीच नाही. त्याच्यामुळे ही पण काळजी घ्यायची की तिचा डाएट लहान मुलांचं चांगलं ठेवायचं. रात्रीचं जेवण वगैरे जर तुम्हाला वाटत असेल की रात्रीचं बाळ बाळाने पिऊ नये तर सात आठ वाजता झोपताना चांगलं जेवण बाळाला भरवायचं. त्याच्यामुळे भूक पण जास्त लागत नाही बाळाला की सारखी सारखी भूक लागणं, तर भूक पण लागत नाही. आणि फक्त मी तीन दिवस ट्राय केलं, ती काहीच नाही. तीन दिवस मी कंटिन्युअस रात्री ज्यावेळेस ती उठली तर फक्त तिला धाप थापडून झोपवलं. म्हणजे ती झोपेतच असायची, तिला ती सवय लागलेली सवय लागलेली होती. म्हणजे ती झोपेतच असायची आणि झोपेतच तिला ती सवय लागलेली होती उठायची कंटिन्युअसली. तीन दिवस मी तिला फक्त दिलं नाही. मी विचार केला आपण तीन दिवस रात्रीचं जरी उठली तरी तिला ब्रेस्ट मिल्क द्यायचं नाही, आणि जर नाही जर सुटली तर मग आपण शेवटचा पर्याय अवलंबू, काहीतरी कोरफड वगैरे लावू आणि मग तिचं बंद करू. पण मला त्याची गरज सुद्धा लागली नाही. तीन ते चार दिवस, चौथ्या दिवशी ते पाचव्या दिवशी ती म्हणजे प्यायला सुद्धा उठली नाही. तर इतकं इझिली माझं हे सुटून गेलं. तीन ते चार दिवस तुमच्या बाळाची कुठली पण सवय जर सोडायची असेल ना तर माझा एक्सपिरियन्स आहे की तीन दिवस जरी तिला मोबाईलची जरी सवय लागली ना तर तीन दिवस मी कंटिन्युअस तिला मोबाईल द्यायची नाही, तर चौथ्या दिवशी ती मागत पण नव्हती. ब्रेस्ट मिल्कच्या बाबतीत पण माझं हेच झालेलं, मी फक्त तीन ते चार दिवस तिला दिले, तीन ते चार दिवस मी एफर्ट घेतले, कुठल्याही प्रकारचं तिलाही डिप्रेशन आले नाही आणि मलाही त्रास झाला नाही. अशा तीन टेप अशा तीन स्टेपमध्ये तुम्ही तुमच्या बाळाचं ब्रेस्ट फिडिंग हे सोडू शकता. आता जरी बाळ तुमचं दोन वर्षाचं आहे, तीन वर्षाचं आहे आणि अडीच तीन चार वर्षाचं आहे, बाळ सुटत नाहीये, आता मला तो एक्सपिरियन्स नाहीये, पण तुम्ही ह्या स्टेप फॉलो करून बघा. आणि जरी पण बाळ सुटत नसेल तर मग तुम्ही बाळाला काहीतरी ब्रेस्टला लावून वगैरे, लसूण असेल किंवा अलोवेरा जेल असेल असं लावून वगैरे बाळाचं ब्रेस्ट मिल्क तुम्ही सोडू शकता. फक्त काही औषध वगैरे लावू नका किंवा औषध वगैरे प्यायला देऊ नका. लावायला ब्रेस्ट मिल्कचं औषध भेटत असेल तर ते तेही ठीक आहे, फक्त मी बघितलेलं एका व्हिडिओजमध्ये की औषध पिऊन बाळाला औषध दोन तीन टाइम देऊन बाळाचं ब्रेस्ट मिल्क हे सोडलं जातं. मला असं वाटतं त्या औषधामध्ये ब्रेनची जी ऍक्टिव्हिटी आहे त्याच्यावरती त्याच्यावरती परिणाम करतं. त्याच्यामुळे मी तरी माझ्या बाळाला कधी औषध वगैरे दिलं नाही. तुम्ही पण ट्राय करू नका. ह्या पद्धतीने जर सुटलं नाही तर डॉक्टरांना विचारून मग तुम्ही बाळाचं ब्रेस्ट मिल्क हे सोडू शकता. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.